नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील चांगल्या सवयी, पान क्रमांक तीसवरील भाग दोन. चला तर बघूया. बघ, ऐक व म्हण. या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे बघा बरं. मोती पकड. हा मुलगा कुत्र्याच्या लहान पिलाला काय म्हणत आहे? मुलाच्या हातामध्ये आपल्याला एक छोटीशी रिंग दिसत आहे. तो त्याला म्हणतो मोती पकड. व इथे आपल्याला दारामध्ये आई उभी दिसत आहे व सोनूला आई बोलवते. काय म्हणते? सोनू जेवायला चल. सोनू मोतीसोबत खेळत आहे. सोनू जेवायला चल. पुढे सोनू, आई मी आलो. सोनू काय म्हणतो? आई मी आलो. अरे हात तरी धू. आई काय म्हणते? अरे हात तरी धू. नंतर अगं मी तर मोतीबरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? सोनू म्हणतो, अगं मी तर मोती सो मोतीबरोबर खेळत होतो, मग कशाला हात धुवायचे? मग आई म्हणते, अरे मोतीच्या अंगावरचे बारीक केस, धूळ व जंतू लागतात ना हातांना. मग सोनू, आई आलोच मी साबणाने हात धुवून. सोनू काय म्हणतो? लगेचच सोनू साबणाने हात धुण्यासाठी जातो. अशा प्रकारे आता आपण बघूया प्रश्न उत्तरे. बाहेरून घरात आल्यानंतर तुम्ही हातपाय धुता का? हो. अशा प्रकारे चांगल्या सवयी आपल्या अंगी असल्या पाहिजेत. स्वच्छतेच्या चांगल्या सवयी सांगा बरं विद्यार्थी मित्रांनो. स्वच्छतेच्या चांगल्या सवयी कोणत्या?
जेवणापूर्वी हात धुणे, दररोज सकाळी दात घासणे अशा चांगल्या सवयी सांगा व आपल्या वहीमध्ये लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.